मुंबई गोवा महामार्गावर दरड कोसळली, काही वेळ वाहतूक ठप्प, सुदैवाने कोणतेही नुकसान नाही. mahad तालुक्यात आज दुपारपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावर नडगाव गावच्या हद्दीत दरड कोसळून काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. ही घटना काल सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास घडली. काल दुपारपासून mahad तालुक्यात मुसळधार पाऊस पडत असल्याने मुंबई गोवा महामार्गावर नडगाव गावच्या हद्दीत असलेल्या डोंगरावरून दरड कोसळून खाली महामार्गावर दरड आणि माती कोसळली. त्यामुळे mahad बाजूकडून poladpur कडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. कोसळत असलेली दरड वाहन चालकांना लांबून दिसल्यामुळे वाहन चालकांनी आपापली वाहने त्या आहे त्या जागेवर त्वरित थांबवल्याने सुदैवाने प्रवाशांना कोणतीही इजा किंवा वाहनांचे नुकसान झाले नाही. या घटनेची माहिती मिळताच M I D C police ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल होऊन महामार्गावर अस आलेली माती आणि दरड त्वरित बाजूला करून वाहतूक सुरू करण्यात आली असल्याची माहिती पोलीस सहाय्यक निरीक्षक श्री माने यांनी प्रस्तुत प्रतिनिधीला माहिती दिली.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.